पोपट पण गटपात झालाय. किती वेळा गटात पळाला?
19व्या.
एकूण कोणासोबत पळाला?
धरमपुरीचा बादल.
चालतं, धन्यवाद. पात्र झालाय. किती वेळा गटात पळाला?
19.
कोणासाठी, कोणासंग पळाला? माहित नाही. हा, चालतं. पात्र झालाय. बैल तुमचा आहे?
हो.
काय नाव बैलाचं?
सर्जा.
किती वेळा गटात पळाला?
एक नंबर गट.
कोणासोबत पळाला?
संग्राम.
संग्राम.
निरा एक्सप्रेस संग्राम.
मेरा एक्सप्रेस संग्राम. गट आपण गट बैल सेमीसाठी पात्र झाला. किती वेळा गटात पळाला बाया?
पाचव्या.
काय नाव बैलाचं?
लक्ष.
कोणासोबत पळाला?
राजा संग.
हा राजा. पण वासरू गटपात झाला. किती वेळा गटात पळाला? किती वेळा गटात पळाला वासरू? वासरू किती वेळा गटात पळाला?
17व्या गटात.
कोणासोबत पळाला?
हा?
कोणासोबत पळाला?
अरे त्याचं नाव नाही माहित पण एवढं नाही नाव सांगायचं.
चालतं. चालतं. 38 मध्ये एक गट पळाला. किती वेळा गटात पळाले?
38.
कोणासोबत पळाला?
तो फायटर.
फायटर पळाला. मित्रांनो, अर्जुन पण गटपात झाले. 12व्या गटात पळाला. अर्जुन किती वेळा गटात पळाला? कोणासोबत पळाला?
शंकर बरोबर.
मोरगावचे शंकर.